एका बाजूला भारत पाकिस्तानमध्ये युद्ध होणार का याबद्दलच्या बातम्या वेगवेगळ्या पद्धतीनं बघायला मिळतात. भारताच्या फायटर जेट्सचं एक्सप्रेसवेवर लँडिंग सुरू आहे, तर पाकिस्ताननं आपल्या सैन्याला अलर्ट केल्याचं सांगण्यात येतंय. एका बाजूला भारत पाकिस्तान सीमेवर तणाव आहे आणि दुसऱ्या बाजूला भारत बांगलादेश सीमेवर बांगलादेशकडून कुरापती सुरू असल्याचं सांगण्यात येतंय. बांगलादेशमधल्या अंतर्गत राजकीय बदलानंतर भारत आणि बांगलादेशचे संबंध ताणले गेले. याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे बांगलादेशची चीनशी मैत्री वाढली. चीनच्या नादी लागून बांगलादेश भारताच्या विरोधात कुरघोड्या करायला लागला. भारताच्या सीमेलगत नवीन प्रोजेक्ट उभारण्याचं काम बांगलादेश करतोय. पण काहीच दिवसांपूर्वी गार्डियन ऑफ ओशियन आम्हीच आहोत असा दावा बांगलादेशच्या अंतरिम सरकारचे प्रमुख युनूस यांनी चीनमध्ये केला होता. तसंच भारताच्या सेव्हन सिस्टरच्या बाबतीतलं त्यांचं विधान हे भारताच्या सुरक्षेला धोका पोहोचवणारं होतं. त्यानंतर भारतानं कठोर निर्णय घेतला. बांगलादेशचा जो भारतातून व्यापार व्हायचा तो बंद केला. बांगलादेशला व्यापारात मिळणारी सूट बंद केली. बांगलादेशला त्यामुळे आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागलं. पण या सगळ्यानंतर आता भारत पाकिस्तानच्या प्रश्नात गुंतलेला असताना बांगलादेश भारताच्या सेव्हन सिस्टर्सवर म्हणजेच नॉर्थ ईस्टमधल्या राज्यांवर डाव टाकण्याच्या तयारीत असल्याच्या चर्चा सुरू होत आहेत. या चर्चांमागची नेमकी कारणं काय आहेत? बांगलादेश नक्की काय तयारी करतंय आणि भारत प्रत्युत्तरासाठी तयार आहे का? पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय बोलभीडू. सगळ्यात आधी या चर्चा का होत आहेत ते आधी पाहूयात. नॉर्थ ईस्ट न्यूजच्या अहवालानुसार बांगलादेशच्या नॅशनल सिक्युरिटी इंटेलिजन्सच्या 3 वरिष्ठ अधिकाऱ्यांची एक टीम ब्रिटनला गेली आहे. तज्ज्ञांच्या मते ब्रिटिश इंटेलिजन्स अधिकाऱ्यांना भेटण्यासाठी ही टीम गेली आहे. बांगलादेशचे लष्कर प्रमुख जनरल वकार उज जमान यांनी बांगलादेश आर्मीच्या बऱ्याच फॉर्मेशन कमांडरसोबत महत्त्वाच्या बैठकी घेतल्याचंही सांगण्यात येत आहे. तसंच बांगलादेशचे वरिष्ठ सैन्य अधिकारी हे अरक्कन आर्मीला लॉजिस्टिक सपोर्ट आणि रसद पुरवण्याच्या तयारीला लागले असल्याचं काही बातम्यांमध्ये सांगण्यात येत आहे. अरक्कन आर्मी ही म्यानमारमधला एक बंडखोर गट मानला जातो, जी म्यानमारमध्ये सत्तेत असणाऱ्या जुंटा आर्मीच्या विरोधात लढते. सितवे, क्याउफ्यू आणि मनौंग या रखाईन राज्यातल्या ठिकाणी सध्या जुंटा आर्मी आहे. अरक्कन आर्मीला रखाईन राज्य जुंटाच्या ताब्यातून काढून घ्यायचंय. अरक्कन आर्मीच्या वाढत्या ताकदीनं मागच्या वर्षी म्यानमारच्या शेजारच्या भारत, चीन, बांगलादेश अशा सगळ्याच देशांना चिंतेत पाडलं होतं. पण आता बांगलादेश अरक्कन आर्मीला मदत करणार असल्याच्या बातम्या सध्या येत आहेत. बांगलादेशने अरक्कन आर्मीला मदत केली तर त्यामुळे भारताला कसा धोका निर्माण होऊ शकतो? तर म्यानमारच्या रखाईन राज्यातलं सितवे बंदर हे भारतासाठी धोरणात्मकदृष्ट्या महत्त्वाचं आहे, कारण भारताच्या ईशान्येकडील राज्यांना म्यानमारमधून बंगालच्या उपसागराला जोडण्यासाठी ते महत्त्वाचं ठिकाण आहे. भारतानं आपल्या कलादान प्रोजेक्टच्या अंतर्गत हे बंदर उभारलंय. याच्या पुढे दक्षिणेकडे आणखी एक बंदर आहे, क्याओफ्यू.
त्या बंदराचं चीन स्वतःच्या प्रायव्हेट आर्मीनं संरक्षण करतोय. तिसरं बंदर मनौंग हे देखील भारताच्या कलादान प्रोजेक्टचाच भाग आहे. आता अरक्कन आर्मीची या बंदरावर नजर आहे. त्यात बांगलादेश अरक्कन आर्मीच्या मदतीला गेलाय. म्हणजे जर अरक्कन आर्मीला ही बंदरं घेता आली तर बांगलादेश भारताचा या बंदरावरून होणारा व्यापार थांबवू शकतो. त्याचा परिणाम काय होईल तर बंगालच्या उपसागरापर्यंत माल पोहोचवण्यासाठी ईशान्येकडील राज्यांना लॉंग रूटचा व्यापार करावा लागेल. त्यासाठी खर्च जास्त येईल, व्यापारावर परिणाम होईल. शिवाय चीनला प्रादेशिक वर्चस्व मिळवण्यासाठी भारताला शह द्यायचा आहे हे उघडच आहे. त्यातच अलीकडच्या काळात बांगलादेश चीनची मैत्री वाढल्याचंही आपण पाहतोय. म्हणून चीनचं बंदर सुरक्षित राहील, पण अरक्कन आर्मीला मदत करून बांगलादेश हा पूर्वेकडून भारताचा व्यापार कमजोर करून ईशान्येकडील राज्यांवर दबाव टाकण्याचा प्रयत्न करत असल्याचंच बोललं जातंय. थोडक्यात सांगायचं तर अरक्कन आर्मीला मदत हा बांगलादेशचा भारताच्या अडचणी अप्रत्यक्षपणे वाढवण्याचा डाव आहे. पण भारत पाकिस्तानचा वाद सुरू असताना बांगलादेशकडून सीमेवरही हालचाली सुरू आहेत. भारताचं सगळं लक्ष आता भारत पाकिस्तान सीमेवर आहे. पंतप्रधानांनी सैन्याला फ्री हँड दिल्याचंही सांगितलं जातंय. याचाच फायदा घेत बांगलादेश आता भारताच्या विरोधात नॅरेटिव्ह पसरवण्याचा प्रयत्न करतोय. भारताचं सैन्य त्यांना त्रास देत असल्याचा बनाव बांगलादेश करतोय. पण कसा? बांगलादेश नेमकं करतोय तरी काय? तर सगळ्यात पहिला मुद्दा म्हणजे बांगलादेश भारताला डिवचण्याचा प्रयत्न करतोय. बांगलादेशमधल्या काही सोशल मीडिया हँडल्सवरून भारताचे BSF जवान बांगलादेशच्या सीमा पार करून बांगलादेशमध्ये घुसण्याचा प्रयत्न करत असल्याचे आरोप केले जात आहेत. त्या संदर्भात तसे फोटो आणि व्हिडिओ देखील व्हायरल केले जात आहेत. पण हे व्हिडिओ आणि फोटो AI generated असल्याचं भारतातील तज्ज्ञांचं मत आहे. एक्सवर बांगलादेशमधल्या एका युजरनं काही फोटो पोस्ट केलेत. यात BSF जवानाच्या युनिफॉर्ममधला एक व्यक्ती बांगलादेशी सैन्य अधिकाऱ्याच्या हातापाया पडताना दाखवलाय. यात लिहिलंय की BSF जवानांचा सीमा पार करून बांगलादेशमध्ये येऊन इथल्या शेतकऱ्यांना त्रास देण्याचा डाव बांगलादेश सैन्य अधिकाऱ्यांकडून हाणून पाडलाय. याच पार्श्वभूमीवर बांगलादेश सैन्य सीमेवर अजून सतर्क झालंय अशी ही पोस्ट आहे. थोडक्यात या सगळ्यातून भारतीय आर्मीकडून घुसखोरीचा प्रयत्न होत असल्याचं नरेटिव्ह बांगलादेश सेट करतोय. भारताच्या सीमेलगत क्रिमिनल ग्रुप्स आणि स्थानिकांच्या मदतीनं भारतीय सैन्यावर आणि लोकांवर दबावही निर्माण केला जातोय असंही सांगण्यात येतंय. काही दिवसांपूर्वी बांगलादेशमधला 50 वर्षीय नागरिक हसीनूर मियान हा भारतात अंमली पदार्थांची तस्करी करत होता. या प्रकरणात BSF जवानांकडून गोळी लागल्यानंतर तो मारला गेला. पण त्याचा बदला म्हणून या घटनेच्या काहीच दिवसांनंतर बांगलादेशच्या काही अधिकाऱ्यांनी घुसखोरी करून भारतात प्रवेश केला आणि शेतात काम करणाऱ्या उकील बर्मन या शेतकऱ्याला अटक करून घेऊन गेले. 50 वर्षांच्या या भारतीय शेतकऱ्याला घेऊन गेल्यामुळं या भागात सध्या भीतीचं वातावरण निर्माण झालंय. त्याच्या कुटुंबाकडून उकील यांना सोडवण्यासाठी केंद्र सरकारकडे विनंती केली जाते. थोडक्यात भारताचं लक्ष पाकिस्तानकडे असताना बांगलादेशनं ईशान्येकडच्या सीमेलगत भागात पुरता तणाव निर्माण केलाय.
पण हे प्रकरण तणावापुरतंच मर्यादित नाही. बांगलादेशच्या एका माजी मेजर जनरलनं केलेलं विधान या प्रकरणाची गंभीरता वाढवणारं ठरतंय. ALM Fazlur Rahman बांगलादेशचे माजी मेजर जनरल, त्यांच्यावर 2009च्या बांगलादेश रायफल्स बंडातील हत्याकांडाची पुनर्तपासणी करण्याचं काम सोपवण्यात आलंय. त्यासाठी निर्माण केल्या गेलेल्या नॅशनल इंडिपेंडंट कमिशनचे ते अध्यक्ष आहेत. गुरुवारी याच फजलूर यांनी फेसबुकवर बंगाली भाषेत एक पोस्ट लिहिली. त्यात ते म्हणाले की जर भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला तर बांगलादेशनं ईशान्य भारतातील 7 राज्य ताब्यात घेतली पाहिजेत. मला वाटतं की चीनसोबत जॉईंट मिलिटरी सिस्टीमबाबत चर्चा सुरू करावी. या पोस्टमध्ये त्यांनी भारत कसा भारतातील मुस्लिमांना पाकिस्तान आणि बांगलादेशमध्ये हाकलून लावत आहे, भारतात मुस्लिमांवर अन्याय होतोय, भारतातल्या मुस्लिमांच्या मालमत्ता आणि त्यांचे जीव वाचवण्याचं काम मुस्लिम राष्ट्र म्हणून पाकिस्तान आणि बांगलादेशलाच करावं लागेल, असा भारतातला तणाव वाढवणारा कंटेंटही त्यांच्या पोस्टमध्ये आहे. त्यांची ही पोस्ट शाहनवाज खान यांनी लाईक केली आहे. शाहनवाज हे युनुस यांचे विश्वासू मानले जातात. तेही नॅशनल इंडिपेंडंट कमिशनचे सदस्य असल्याचं सांगण्यात येत आहे. त्यामुळं बांगलादेशकडून सुरू असलेल्या या सगळ्या चर्चा आणि हालचाली बघता भारताला आता पाकिस्तानपेक्षा जास्त बांगलादेशकडून धोका आहे असंच तज्ज्ञांचं मत आहे. भारताकडून देखील या सगळ्याचा विचार करता सावध पावलं उचलली जात आहेत. पहलगाम हल्ल्यानंतर सरकारनं शिलाँग सिलचर कॉरिडॉरचं काम लवकर पूर्ण करण्याचा निर्णय घेतलाय, ज्यामुळं ईशान्य भारतातील राज्यांशी कनेक्टिव्हिटी अजून वाढेल. पाकिस्तानसोबतचा वाद भारत मागच्या अनेक वर्षांपासून हाताळत आलाय, पण आता बांगलादेशनं भारताशी मैत्री तोडण्याची घेतलेली भूमिका, युद्धाची तयारी, बांगलादेशमधले अधिकारी आणि स्वतः युनुस यांची वारंवार ईशान्येकडच्या राज्यांना भारतापासून एकटं पाडण्याच्या संदर्भातली विधानं, हे सगळं पाहता भारताला सतर्क राहण्याची गरज आहे. कारण जरी पाकिस्तान बांगलादेशचे संबंध चांगले नसले तरी चीन आता या दोन्हींमध्ये मध्यस्थी करणारा देश ठरतोय. उद्या स्वतःच्या फायद्यासाठी चीन पाकिस्तान आणि बांगलादेशला भारतासोबत युद्ध करण्यासाठी आणखी फूस लावेल का, असाही प्रश्न विचारला जातोय. त्यामुळंच पाकिस्तानसोबतच भारत सरकार बांगलादेशबद्दल काय भूमिका घेणार हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.